बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केलंय. धनंजय मुंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची माहिती फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. संतोष देशमुख यांना फक्त मारलं गेलं नाही, तर त्यांना मारताना मरण यातना देऊन मारण्यात आलं होतं. हे आतापर्यंत सगळ्यांनी फक्त ऐकलं होतं, पण आता जे फोटो समोर आले त्या फोटोजमधून संतोष देशमुख यांच्या अखेरच्या क्षणी नेमकं काय झालं, काय काय घडलं गेलं हे स्पष्ट दिसतंय. आणि हे सगळं करत असताना या सगळ्या आरोपींच्या चेहऱ्यावरचे विकृत हास्य दिसतंय, ते कोणत्याही सर्वसामान्य सुजाण नागरिकांच्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण करणारे, चिंता निर्माण करणारे आहे. संतोष देशमुख यांचा अपहरण झालं, त्यानंतर त्यांना गाडीतून नेलं गेलं आणि त्यानंतर गाडीतच मारहाण करायला सुरुवात झाली. पण त्यानंतर जो घटनाक्रम घडला तो सगळा घटनाक्रम एका व्हिडिओमध्ये कैद झाला होता. एका व्हॉट्सअप ग्रुपवरून हा सगळा घटनाक्रम या आरोपी एकमेकांशी शेअर करत होते. हा व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागला आणि त्यातूनच संतोष देशमुख यांची हत्या करताना नेमकं काय काय केलं गेलं याचे सगळे वास्तव्य समोर आले. संतोष देशमुख यांच्या अंगावरचे कपडे काढण्यात आले, त्यानंतर त्यांना जवळ मारहाण करण्यात आली. हे सगळं करत असताना हे आरोपी हसत होते, फोटो काढत होते आणि संतोष देशमुख यांना मरण यातना देताना मजा घेत होते. आणि आता जे स्क्रीनवर तुम्ही फोटो पाहतायत हे तेच फोटो आहेत, ते त्या व्हिडिओमध्ये पोलिसांनी ग्राफ केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना काय म्हणालेत पाहूयात.
राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे, इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कार्रवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Dharashiv.